नाशिकमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान चोरट्यांनी मोठा धक्का दिला आहे. आंदोलनातील गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी 50 पेक्षा अधिक कार्यकर्त्यांचे मोबाईल, पाकिटे आणि महिलांचे मंगळसूत्र लंपास केले आहे. या प्रकारामुळे आंदोलनात सहभागी झालेल्या नागरिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. अडगाव पोलीस स्टेशनने तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली. या दोघांकडून पुढील तपास सुरू असून चोरीस गेलेल्या वस्तूंचा शोध घेण्याचं काम पोलिसांनी गतीनं हाती घेतलंय. नाशिक शहर पोलीस आयुक्त, अडगाव पोलीस स्टेशन आणि पंचवटी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पोलीस निरीक्षक या प्रकरणाचा शोध घेण्यासाठी कटिबद्ध आहेत. पोलिसांनी जलद कारवाई करून आरोपींना पकडलं आहे आणि लवकरच सर्व चोरीस गेलेल्या वस्तू परत मिळतील अशी आशा व्यक्त केली. सद्यस्थितीत या घटनांनी आंदोलनातील शिस्त आणि सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. पोलीस प्रशासन आता आंदोलनात अशा घटनांना आळा घालण्यासाठी अधिक सतर्क झाली आहे.
मोबाईल ऑलरेडी चालू आहे, मोबाईलचे कॉलिंग होते. पोलिसांनी लवकरात लवकर ट्रॅक करून या टोळीला पकडण्यात येतो. एक का दोघं जणांना पकडलेले आमच्यापर्यंत माहिती आल्यानुसार. माझा पण मोबाईल गेलेला आहे. इथं या लेडीज यांचे बी पोत गेलेले. पोलिसांनी 100% हे लोक सापडतील. 5 तोळे तुम्ही पुढे येऊन सांगा ना.
आजचा विषय असा आहे की हे कोणीतरी हेतू पुरस्सर केलेलं आहे. आता ज्यांनी केलं असेल त्याला हे तर खूप महागातच पडणार आहे. परंतु आमच्या समाजाचे ज्यांचे वस्तू गेलेले असतील, आमच्या भगिनींच्या वस्तू गेलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशनने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत जीवाचं रान करा, जसं आम्ही करतोय, जीवाचं रान करून आमच्या वस्तू आम्हाला परत कराव्यात. अन्यथा जे कोणी असतील ते आमच्या ताब्यात द्यावे.
आणि आता एक का दोघं.
हो.
तपोवनात ज्या पद्धतीने तिथं ते लाईव्ह पकडलेले असताना ज्यांनी कोणाचे माता माऊलींची चेन गेली, कोणाचे पैसे गेले, कोणाचे मोबाईल गेले, परंतु पोलिसांनी आम्हाला सांगितलं की सहकार्य करा, तुम्ही पोलीस स्टेशनला या, पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण त्यांची चौकशी करू आणि तुमच्या वस्तू परत देण्यासाठी प्रयत्न करू. तसं तिथं एवढ्या मॉबमध्ये आम्ही त्यांचा कायद्याचा सन्मान ठेवून आणि त्यांना सहकार्य केलं. पब्लिकमधून आम्ही त्यांना दोघं तिघांनी काढून दिलं, का गाडीत बसून काढून दिलं. तसंच आमची विनंती आहे का सन्मानाने आमच्या वस्तू आम्हाला परत मिळाव्या, एवढीच विनंती प्रशासनास आमची राहील.
अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
हो.
इथून मागं पण मूक मोर्चे झाले, सगळे झाले, पण असा प्रकार इथून पहिले कधी कुठल्या मोर्चात कसं घडला नाही. आज जर तुम्ही बघितलं तर पण मी आत्ताच सगळ्या लोकांची नावं आणि नंबर घेतलेत. जवळजवळ 25 लोकांचे मोबाईल, चेन गेलेले आहे, 5-5 तोळ्याचे चेन स्नॅच झालेले आहे. काही लोकांना माहीत पण नाही इकडं पोलीस स्टेशनला घेतोय आपण हे सगळं म्हणून. अजून खूप लोक आहे की ज्यांच्या पण वस्तू चोरी गेलेल्या आहे.
खूप लोक आहे.
तर माझी विनंती माननीय सचिन खैरनार साहेबांना विनंती आहे माझी की आपल्या परिक्षेत्रात ही गोष्ट घडलेली आहे आणि जे दोन लोक ट्रॅप झालेले आहे, त्यांची जी टीम आहे बाकीची, त्या टीम बाकीच्या टीमला त्यांच्याकडून सर्च करून आणि त्यांच्याकडे निश्चित हे सगळे जे मोबाईल, चेन वगैरे सगळे मिळणार आहे. फक्त आज आमची सर्व मराठा क्रांती मोर्चाच्या सर्व लोकांची विनंती आहे की शांतता रॅलीच्या निमित्ताने की आपण हे जे ट्रॅक झाले लोक आहेत ते बाकीचे सगळी टीम त्यांची एकत्र करून गेलेल्या वस्तू सगळ्या जे मोर्चेकरांच्या त्या परत द्याव्यात. मी सर्वांच्या वतीनं आपल्यास विनंती करतो खैरनार साहेबांना.
वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News channel.